नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, आपल्या साऱ्या भगिनींना प्रश्न पडला आहे की ताई, कालचा पंचवीस सप्टेंबरचा आपला आझाद मैदान मुंबई येथे महामोर्चा होता, तर त्याच्यानंतर तिथं नेमकं काय झालं किंवा आपल्या पदरात काय पडलं, अशा खूप साऱ्या भगिनींच्या मनामध्ये क्युरिओसिटी आहे, खूप जणांना अपेक्षा आहेत. तर भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. मी तिथं प्रत्यक्ष गेलेली होती, माझा घसा बसलेला आहे, मला आज व्हिडिओ करायचा नव्हता, परंतु मला असं वाटलं की आपल्या बऱ्याचशा भगिनींच्या मनामध्ये खूप सारी खंत आहे, खूप सारे थोडे समज झालेले आहेत, तर ते व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लेन करावे. इच्छा नसताना देखील मी व्हिडिओ करत आहे आणि काल देखील मी लाईव्ह येणार होते, परंतु माझी तब्येत पण चांगली नाही आणि माझा घसा पण बसलेला होता, त्याच्यामुळे व्हिडिओ काही काल केला नाही. परंतु मी आंदोलनामध्ये आलेली होती, खूप काही काही गोष्टी मला तिथं ऐकायला भेटल्या, परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या मी एक्सप्लेन करणार नाही की माझ्या भगिनींचा जे महत्त्वाचं आहे तेच चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करते. तर रियालिटी अशी आहे भगिनींनो की आझाद गेल्या वीस तारखेपासून आपल्या जिल्हा पातळीपासून आंदोलनाला सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर <clears throat> तेवीस तारखेपासून मुंबई इथं आझाद मैदानामध्ये सुरुवात झाली. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तेवीस तारखेपासून कृती समितीचे पदाधिकारी आणि आपल्या काही भगिनी या उपोषणाला बसल्या आणि त्याच्यानंतर पंचवीस तारखेला आपलं जेलभरो आंदोलन होतं. तर कालच्या दिवशी जेलभरो आंदोलनासाठी खूप साऱ्या भगिनी आलेल्या होत्या आणि दोन दिवसाचं जे उपोषण झालं तर ते उपोषणामध्ये देवाने देखील आपल्याला साथ दिली नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस हा झाला आणि तिथं व्यवस्थाही करता आली नाही त्याच्यामुळे, आणि त्याच पद्धतीने त्यांना आपल्या पदाधिकाऱ्यांना तिथं बोलवण्यात आलं आणि उपोषण मागे घेण्यात आलं, आश्वासन देण्यात आलं. तर कसं असतं ना की आपले आंदोलनं हे खूप जोरदार होतात, खूप मोठ्या प्रमाणावर होतात. आता तरी आधी नव्हते, पण आता जे मी पाहत आहे, मी स्वतः प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होत आहे. बरेच जण म्हणतात की ताई घरून नुसते व्हिडिओ करता, मी घरून व्हिडिओ नाही करत, मी प्रत्यक्ष प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी होते. आता काहींना ते दिसत नाही, तो त्यांचा वेगळा भाग आहे, मी त्यांच्याकडे त्यांना इग्नोर करते, परंतु जे आहे रियालिटी ते मांडण्याचा प्रयत्न करते. अगदी खेड्यापाड्यातनं, पूर्ण महाराष्ट्रातनं, कानाकोपऱ्यातनं आपल्या भगिनी ह्या आंदोलनाला तिथं पोहोचलेल्या होत्या. अगदी हाल अपेष्टा करत कोणी रेल्वेने आलं होतं, कोण बसने आलं होतं, कोण ट्रॅव्हलने आलं होतं, तर कोणी प्रायव्हेट गाड्या करून आलं होतं. अगदी जसं जमेल तशा भगिनी मोठ्या आशेने तिथं आलेल्या होत्या. तिथं आल्यानंतर अगदी कडाक्याचं ऊन होतं, तरी देखील भगिनी उन्हाला न घाबरता तिथं आशाने बसलेल्या होत्या. परंतु तिथं शासनाचं कोणी आलं नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे. जेलमध्ये भरण्यात आलं, काही आपल्या भगिनी गेल्या, काही बाहेर आल्या. खूप मोठ्या संख्येने तिथं आंदोलनाला आपल्या भगिनी सहभागी झालेल्या होत्या. ही रियालिटी आहे, ही सत्यता आहे. मी स्वतः डोळ्याने पाहिलं. खूप साऱ्या भगिनी मला भेटायला देखील आल्या.
मला आनंद झाला, मला बघून देखील त्यांना आनंद झाला, कारण की कमेंटच्या माध्यमाने मी त्यांना बोलत असते, पण प्रत्यक्ष मी त्यांना मा मला त्यांना भेटता आलं आणि खूप भगिनींना देखील मला प्रत्यक्ष भेटून आनंद झाला. मी तर काही ज्या भगिनी माझ्या राहिल्या कारणास्तव त्यांची दिलगिरी व्यक्त करते, कारण तब्येतीमुळे आणि घशामुळे मला तिथून निघावं लागलं. तर बघा भगिनींनो, अगदी नेहमीसारखं अगदी नेहमीसारखं की आपले आंदोलनं जोरदार होतात, परंतु मात्र आपल्याला शासन आपल्याला वेळ देत नाही किंवा शासन आपला विषय करत नाही. लाडक्या बहिणीसारखी जी योजना आहे ती योजना आपण उत्तमरित्या पार पाडली आणि आपण खूप साऱ्या घटकांवर काम करतो. बाळ पोटात राहिल्यापासून तर सहा वर्षाचं होतो त्यापर्यंत आपण त्या सगळी कामं आपण करत असतो. आता मी कामांचा पळा वाचत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु वाईट या गोष्टीचं वाटतं की जे शासन ही योजना करतं त्या शासनाला आपल्याला आपण काय काम करतो ही सांगण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे. मुळात त्यांना आपण काय काम करतो हे त्यांना माहीत असतं, तरी देखील आपल्याला ते मांडावं लागतं. याच्यासारखी दुसरी शोकांतिका काय असेल? आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होतं, मात्र तेवढं होऊन देखील हे शासन फक्त आपल्याला आश्वासन देतं, आपल्याला जी आर काही देत नाही. आणि नेमकं काय वाढत आहे, आपल्या मानधनामध्ये काय वाढलं हे देखील आपल्याला सांगत नाही. मुळात आपण वेतन श्रेणीसाठी म्हणण्यापेक्षा कायमस्वरूपी आपल्याला करावं अशा पद्धतीचं आपण काम करतो, कारण की जी आपल्या देशाची भावी पिढी आहे ते आपण घडवतो. आपण आरोग्याचे देखील चार कामं आपण करतो, आपले पुरुषाला शिक्षण असेल, खूप सारे कामं करतो. म्हणजे आपल्याकडे वेळ नावाची गोष्ट नाही, आपण पूर्ण टाईम काम करत असतो, परंतु तरी देखील हे शासन आपला विचार करत नाही. आपले आंदोलनं खूप जोरदार होतात हो ताईंनो, परंतु आपल्याला दाद मिळत नाही. काय कोणास ठाऊक काय होतंय, काय घडतंय, कारण की आपले निदर्शनं, आपले आंदोलनं खूप कानाकोपऱ्यातनं भगिनी येतात, परंतु प्रत्येकाचा प्रत्येक वेळेस निराशा बम होतो आणि आपल्याला फक्त विश्वास म्हणजे फक्त आश्वासन दिलं जातं आणि तेवढ्यावर आपले आंदोलनं हे मागे होतात. ही रिॲलिटी, ही सत्यता आहे. पण आपण तरी काय करणार, आपण कितीपर्यंत लढणार? तरी देखील भगिनींनो मी सांगते की आपण तरी पण आपला हिंमत आहे ती हारू नका. आपलं अजूनही आंदोलन सुरू आहे, परंतु आता आपल्या युनियनने ठरवलेलं आहे की जी आर घेतल्याशिवाय माघार येणार नाही आणि आपल्या देखील काही भगिनी अजूनही तिथं आहेत. तर मला असं वाटतं की आपण निराशाबम होऊ नका. आज आपल्याला काही कळलं नाही, उद्या नक्कीच कळेल, याची आपण वाट पाहूया. आशावादी राहा, निराशा घेऊ नका. आणि आता काही ते नवीन उठलेले आहेत, काही नवीन आहेत, आता बोलण्यात अर्थ नाही. ते संघटना संघटना, नवीन संघटना, जुनी संघटना हे खेळत बसलेत. तर तायांनो आपली एकजूट तोडू नका आणि जुन्या नव्याच्या मागे भटकटू नका. आता आपली एकजूट महत्त्वाची आहे आणि कोणाच्याही चुकीच्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. जे खरं आहे ते मी चॅनलच्या माध्यमातून मांडते. खरंच मला काही काही मूर्ख बायांचं कमेंट आलेले आहेत किंवा काही मूर्ख बाया बोलल्या की वसीमा आणि पुष्पावती मोरे स्टेजवर झाल्या, स्टेजवर गेल्या, युनियनची दलाली करत आहेत, अशा पद्धती अगदी घाणेरड्या पद्धतीने बोलल्या. परंतु ताईनो मी स्टेजवर गेली का गेली?
मुळात म्हणजे मला जायचं नव्हतं, माझा घसा खराब होता, मला बोलायचं नव्हतं. मी देखील तुमच्यासारखी सर्वसामान्य क्राऊडमध्येच बसलेली होती, आपल्या भगिनींमध्येच बसलेली होती. मला तिथं जायचं नव्हतं. पण काही आपल्या भगिनी आवडगोडी करणाऱ्या भगिनींना वाटलं की ताई खूप बोलतात, खूप छान बोलतात, म्हणून ताईने दोन शब्द बोलावं म्हणून त्या आवडगोडीने मला स्टेजवर घेऊन गेल्या. अशा पद्धतीने मी स्टेजवर आली, नाही तर मला स्टेजवर बसायची हौस नाही, मला मोठं व्हायची हौस नाही. पण आझाद मैदानामध्ये पंचवीस सप्टेंबरला जे झालं ते मला आज चॅनलच्या माध्यमातून सांगायचं होतं. आपला लढा अजून सुरूच आहे, लढा अजूनही संपलेला नाही, परंतु वारंवार चॅनलच्या माध्यमातून सांगते, जेव्हा मागे जसं झालं तशी पुनरावृत्ती आता परत होऊ नये, जे आर घेतल्याशिवाय आपलं हे आंदोलन माघार घेऊ नये, एवढंच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. पण सद्यस्थितीला आपल्याला काहीच भेटलं नाही, ही रियालिटी मात्र नक्कीच आहे. आंदोलन हे उत्तम होत आहेत, फक्त शासन त्याला दाद देत नाही, कुठले मंत्री त्याच्यावर लक्ष केंद्रित करत नाही. ही आपल्यासाठी खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणजे जे शासनामध्ये ते देखील आपल्याला लक्ष केंद्रित करत नाही, जे विरोधात आहेत ते देखील आपल्याला लक्ष केंद्रित करत नाही. ही आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांची खूप मोठी शोकांतिका म्हणावे लागेल. एवढंच मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. व्हिडिओ जर आवडला लाईक करा, परंतु भगिनींनो तुमचे कमेंट न नोंदवत चला. माझा घसा खरंच खूप खराब आहे, परंतु तुमच्यापर्यंत माझा हा विषय मांडणं मला गरजेचं वाटलं म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडलं. आजच्या व्हिडिओपर्यंत एवढंच. धन्यवाद.